मला एक मुलगी आणि एक मुलगा होता. माझं माझ्या मुलांवर जीवापाड प्रेम होतं. मी कसे तसे त्यांचे लाड पुरवत होते. पण मला अजून दोन मुली होत्या. मी त्यांच्यासुद्धा लाड पुरवायची माझी इच्छा होत नव्हती. त्या माझ्या डोळ्यासमोरसुद्धा आल्यानंतर मी त्यांचा खूप रागराग करायची. त्यांच्या वडिलांना नको ते सांगायची. आणि त्यांनी एकदा माझ्याकडे पैसे मागितले आणि मी त्यांच्यासोबत. माझी जवानी एकदम मस्त चालली होती. मी एका गावामध्ये राहत होते. तिथे माझे आई वडील, मला एक भाऊ होता, एक बहीण होती. सगळं काही खूप छान चाललं होतं. माझं लग्न वयाच्या खूपच लवकर करून दिलं होतं. वय नसताना सुद्धा माझं लग्न झाल्यामुळे मला कोणताच मुलगा पसंत करावा हे सुद्धा कळत नव्हतं. मला लग्नामध्ये फक्त नवीन कपडे घालायला भेटतात आणि नवीन सगळं काही गोष्टी आपल्याला न मागताच आणून देतात. हे सगळं काही आपल्याला नवीन नवीन सामानसुद्धा देतात. एवढंच त्यावेळेला मला समजत होतं. मी मागचा पुढचा कोणताच विचार केला नाही आणि विचार करायला तेवढी समजही नव्हती. माझ्या वडिलांनी सांगितलं, बाळा तुला या मुलाबरोबर लग्न करायचं आहे. मीही एकदमच आनंदामध्ये होते. लग्न केल्यानंतर नवरा आपल्याला फिरायला नेतो आणि आपले काही लाडही करतो. मी लग्न केलं. लग्न केल्यानंतर 2-3 दिवस माझे खूप लाड झाले. पण त्यानंतर मग घरचं सगळं काही, घराच्या कामाचा लोड माझ्यावरती येऊ लागला होता. घरामध्ये मोठे कुटुंब होते. माझ्या नवऱ्याला 3 भाऊ, त्या तिघांच्या 3 बायका, त्यांची एक मूल, कोणाला 2, असे त्यांची मुलं होती. सासू सासरे आणि 2 नंदा, एवढं मोठं कुटुंब होतं. त्याच्यातली सगळी कामं मलाच करावं लागत होतं. मी वयाने लहान होते. मला काही एवढी काम जमत नव्हतं. मी नेहमीच आजारी असायचे. मी नेहमी घरी येत असायचे. माझी सासू माझ्या नवऱ्याला म्हणू लागली होती, तुझी बायको खूपच किडीचं रताळू आहे, ते बघ जेव्हा आजारी पडते. आता माझा नवरासुद्धा माझ्या आजाराला कंटाळला होता, कारण मी जास्त करून माहेरी राहत होते. सासरी गेल्यानंतर 1-1.5 महिन्यांनी पुन्हा मी माहेरी येत होते. माझ्या नवऱ्याला बाहेर नको ते संबंध एका मुलीबरोबर जोडले होते. तो आता माझ्याकडे नीट लक्षसुद्धा देत नाही. माझ्यापेक्षा ती दिसायला खूप सुंदर होती, शरीराने सदृढ होती. मी शरीराने काड्यामुड्या असल्यामुळे माझ्या नवऱ्याचं माझ्यापासून त्या गोष्टीचं काही होतच नव्हतं. मला त्या गोष्टीची जाणीवच नव्हती. मला फक्त एकच माहिती होतं, माझ्या सासरी गेल्यानंतर काम करायचं आहे. बाकी कोणत्या सुखाची मला जाणीव नव्हती. माझा नवरा माझ्या सासूला म्हणाला, मला तिच्याबरोबर राहायचं नाही, मला दुसरं लग्न करायचं आहे. तेव्हा माझी सासू माझ्या नवऱ्याला खूप रागावली. अरे ती वयाने किती लहान आहे, तू वेडा आहेस का? तिला समजायला थोडा वेळच लागेल. तू असा वेड्यापणा करू नको, खूप चांगली मुलगी आहे. पण माझा नवरा उतावळा गुडघ्याला पाशी.
अशी गत झाली होती. माझा नवरा कोणत्याही परिस्थितीमध्ये मला त्याच्याजवळ ठेवायला तयारच नव्हता. माझी सासू, माझे सासरे, माझ्या नंदा, माझ्या जावा सगळे माझ्या बाजूने, पण माझा नवरा हा मला काही स्वीकारायला तयारच नव्हता. सगळे आपल्या विरोधात असले तरी पण आपला नवरा आपल्या बाजूने असला तरी आपण घरामध्ये टिकू शकतो. त्या घरामध्ये राहण्याची काहीच अर्थ राहिला नव्हता. माझ्या आईवडिलांना माझ्या सासू सासऱ्यांनी फोन केला, तुम्ही लवकरात लवकर आमच्या घरी या, एक महत्त्वाचा निर्णय घ्यायचा आहे. तेव्हा माझे वडील म्हणाले, असा कोणता महत्त्वाचा निर्णय आहे की आम्हाला लगेचच तुमच्या घरी बोलवलं आहे? तेव्हा माझ्या सासूबाई म्हणाल्या, ते आम्ही तुम्हाला फोनवरती सांगू शकत नाही, त्याच्यामुळे तुम्ही घरी या. तेव्हा माझे वडील दुसऱ्या दिवशी सकाळी 7लाच माझ्या घरी आले होते. तेव्हा माझ्या सासूबाई म्हणाल्या, ही सूनबाई आता आम्हाला आमच्या घरामध्ये नको. तेव्हा माझ्या वडिलांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांचे कान सुन्न पडले होते. आता एवढी जवान मुलगी हे माझ्या घरी कशी ठेवणार? तेव्हा ते खूप रडू लागले. माझ्या सासूच्या, माझ्या सासऱ्याच्या, माझ्या नवऱ्याच्या पाया पडू लागले होते. तेव्हा माझ्या सासूबाई म्हणाल्या, बाबा आम्हाला तिला ठेवायला काहीच प्रॉब्लेम नाही, पण तिचा नवरा तिला स्वीकारतच नाही तर त्या पोरीचं आयुष्य बरबाद होईल. म्हणूनच मी एक निर्णय घेतला आहे, तुम्ही तिला तुमच्या घरी घेऊन जा आणि तिचं एक चांगल्या मुलाशी लग्न करून द्या. माझे वडील खूपच विनवण्या करत होते, माझ्या मुलीचं काही चुकलं असेल तर मला माफ करा, पण असं करू नका, कारण तिला कलंक लागेल. ही मुलगी घरी एका घरी टिकली नाही, दुसऱ्या घरी काय टिकणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही असं करू नका. पण माझी सासूचं सुद्धा माझ्या नवऱ्यापुढे हतबल झाली होती. माझ्या सासऱ्याचं सुद्धा हृदय तुटत होतं. ते सुद्धा त्यांच्या मुलाकडे काहीच करू शकत नाही, कारण मुलाच्या मनामध्येच नव्हतं की बायकोला घरामध्ये ठेवायचं, कारण त्याचा एका मुलीबरोबर अफेअर चालू होतं. ती मुलगीसुद्धा म्हणत होती, तू तुझ्या बायकोला डिवोर्स दे आणि आपण दोघे लग्न करूया. माझा नवरा पूर्ण त्या मुलीच्या बोलण्यावरती घरामध्ये वागत होता. कोणाशी नीट बोलत नव्हता, कोणाशी नीट वागत नव्हता. फक्त त्याला मला घराच्या बाहेर काढायचं होतं, एवढंच त्याच्या डोक्यामध्ये भरलं होतं. कसं तरी माझ्या वडिलांनी मला घरी नेलं. माझ्या वडीलही काही शांत बसून राहिले नाही. तिकडे त्याचं लग्न कुठे होतंय नाही
तर माझ्या वडिलांनीसुद्धा त्याच्यापेक्षा 10 पटीने चांगला मुलगा माझ्यासाठी शोधला होता. कामाला होता, पैसा अडका, जमीन जुमला सगळं काही होतं, पण त्याला 2 मुलीसुद्धा होत्या. माझे वडील म्हणाले, मुलींचं काय, कधी ना कधी लग्न करून जातील. माझ्या सगळ्या मालकीची मालकीण माझी मुलगीच असेल. मी ठीक म्हणाले, कारण मुलगी लग्न करून झाल्यानंतर आईवडिलांच्या घरी कित्येक दिवस राहते, पाहुण्यासारखी येते आणि निघून जाते. मला मूळबाळ नव्हतं तोपर्यंत मला काहीच वाटलं नाही. मी त्यांना खूप जीव लावत होती. पण जेव्हा मला स्वतःला मुलगी झाली, माझा जीव आपोआपच त्यांच्याकडून कमी झाला होता. आत्ता मला त्या नकोशा वाटत होत्या.
माझ्या मुलांना जास्त भेटावं आणि त्या मुलांना काहीच भेटू नये अशी आता मनातून माझी वाटू लागलं होतं. लहानाच्या मोठ्या त्या मी केल्या होत्या. आता मी सावत्रपणाने वागत होती. सावत्र आई काय असते ते आता माझ्यामध्ये दिसत होतं. मी त्यांना नीट खाऊ देत नव्हती का नीट पिऊ देत नव्हती. नुसती काम करायला लावायची. कारण माझ्या पहिल्या सवत ही आजाराने वारली होती. त्याच्यामुळे तिला 2 मुली झाल्या होत्या. माझा नवरा दिसायला खूप छान आणि सुंदर होता. मी मनाच्या मनात विचारसुद्धा करायची, तुमचं लग्न आधीच माझ्याबरोबर झालं असतं तर बरं झालं असतं. एवढा जीव लावणारा नवरा कुणालाच भेटत नाही. तो माझ्या नशिबामध्ये होता. पण त्याच्याबरोबर मला 2 मुलीसुद्धा फ्रीमध्ये भेटल्या होत्या. त्या मला नको होत्या. पण आता काय करणार, आल्या तर त्यासुद्धा मला सांभाळाव्याच लागणार होत्या. मुली मोठ्या झाल्या होत्या. माझी मुलंसुद्धा मोठी होत होती. मला एक मुलगी आणि एक मुलगा झाला होता. माझ्या मुलींसाठी जेवढे मी लाड पुरवत होते तेवढे त्या दोन्ही मुलींसाठी मी करू शकत नव्हते. कारण मी माझे पहिल्याचे दिवस सगळे काही विसरून गेले होते. माझा नवरा माझ्या बोलण्यावरती सगळं काही करत होता. पाहिजे त्या गोष्टी सगळ्या काही आणून देत होत्या. पण त्या मुलींना 2 ड्रेस घ्यायचे असेल तरीही मी माझ्या नवऱ्याला खूप भांडायची. आपल्या मुलांचं काय होईल, आपल्या मुलांचं काय होईल. पण मी हे विसरून गेली होती का तीसुद्धा मुलं माझीच आहेत. कारण त्यांची आई गेल्यानंतर त्यांच्या पाठीशी कोणीच उभं राहिलं नाही. आजी बाबा, मामा मावशी, काका काकू हे सुद्धा त्यांना कधी बघायला आले नाही. मीच त्यांची आई होते आणि मीच त्यांची मावशी होते. मीच त्यांची काका होते आणि मीच त्यांची आजी बाबा होते. हे सगळं काही गोष्टी मी विसरून गेले होते. त्यांच्या वडिलांचासुद्धा आता त्यांच्यावरती जीव काही राहिला नव्हता. काही ना काही कानामध्ये मी नेहमी त्यांच्याविषयी सांगत असायचे. त्यांच्यावरती चुकीवरती मी कधीच पांघरून टाकलं नाही. नेहमीच मी त्यांच्या चुकी उघड करत आली होती.
एका मनाला असं वाटायचं की मी काही चुकीचं करत आहे का, पण दुसरं मन म्हणायचं शेवटी ते सावत्र आहेत, त्यांची एवढी काय काळजी करायची, काय कधी ना कधी जाणारच आहेत. पण माझी स्वतःची मुलं होती, मी त्यांच्याविषयी असा विचार कधीच केला नव्हता. ती माझी स्वतःची होती. मी तिला खूप जीव लावत होते, नको त्या गोष्टी तिला घेत देत होते. पण त्याच्यामुळे मी नीट खाऊसुद्धा दिलं नाही, नीट शाळेतसुद्धा त्यांना मी जाऊ दिलं नाही. पहिलं घरातलं काम करा आणि मग तुम्ही शाळेत जा, नाहीतर मला एकटीलाच एवढं काम करावं लागेल. भांडी, धुणं, कपडे सगळे काही मी त्यांच्याकडून करून घेत होती.
त्यांना कधी अभ्याससुद्धा नीट करू दिला नाही. कारण का माझी मुलं जास्त हुशार आणि सुंदर पाहिजे होती. पण देवाने सगळं काही उलटंच करून ठेवलं होतं. माझी मुलं काळीकुट्ट करून ठेवली होती आणि सवतीची मुलं गोरीपान आणि सुंदर होती. मी कधीकधी मनातून देवाला खूप कोसत असायची. सवतीची मुलं खूप छान आणि सुंदर आहेत, माझी मुलं एवढी काळी का? पण देवसुद्धा कधीकधी काठी घेऊन मारत नाही, पण तो न्याय करताना कधीच भेदभावसुद्धा करत नाही. मुली आता लग्नाला आल्या होत्या. माझी मुलीसुद्धा त्यांच्या खालोखालच होती, पण तिला कोणी जास्त काही विचारतच नव्हतं.
पण माझ्या सवतीच्या मुली एवढ्या सुंदर दिसायला होत्या, त्यांना न सांगता स्थळे सांगून येत होती. मी माझ्या नवऱ्याला सांगितलं, तुम्ही जर त्यांच्यावरती पैसे खर्च केले तर मी तुम्हाला घरामध्ये कोणत्याही गोष्टी करू देणार नाही, त्यांचं लग्नसुद्धा इथे लावू देणार नाही, तुम्ही पाहिजे तिथे त्यांचं लग्न करा. अशी म्हटल्यानंतर माझा नवरासुद्धा मला घाबरला. ते म्हणाले, तुला काय म्हणायचं आहे ते मला स्पष्ट सांग. मी म्हणाले, आपल्याला एक मुलगा आहे, आपली एवढी काही प्रॉपर्टी मोठी नाही आहे, कारण त्यांच्यासाठी सगळा खर्च केल्यानंतर आपल्यालासुद्धा एक मुलगा आणि मुलगीसुद्धा आहे, त्यांच्यासाठी काही पाहिजे ना. माझा नवरा म्हणाला, मी काय करू? तेव्हा मी म्हणाले, जे काही करायचे ते सासरचे लोकं करतील, त्यांना सगळा काही खर्च करायला लावा आणि आपण फक्त पाहुण्यांसारखं जाऊ, उभं राहायचं. माझा नवरा म्हणाला, वेडी झाली आहेस का? तेव्हा मी म्हणाले, वेडी नाही झाली आहे, मला पण सगळ्या काही गोष्टी कळत आहेत. आज आहे मुली, उद्या नाही येत, पण माझा मुलगा हा आयुष्यभर आपल्यासोबत असणार आहे. माझा नवरासुद्धा म्हणाला, ठीक आहे, तू म्हणते तसंच मी एखादं स्थळ बघतो आणि त्या दोघींचं मी लग्न लावून टाकतो. माझ्या वडिलांचा जीव कुठेतरी तुटत होता असं वाटत होतं. जेही स्थळ यायचं ते डायरेक्ट सांगत असायचे, तुम्हाला ह्या लग्नाला लागणारा खर्च तुमच्या तुम्हीच करून घ्या, माझ्याकडे एक रुपयासुद्धा नाही. कारण नेहमी त्यांच्याकडे पैसे असूनसुद्धा गरिबीचं गाऱ्हाणं सांगून ते रडत बसायचे. माझे हे झाले, माझे ते झाले. एवढे पैसे त्यांनी दोन्ही मुलांसाठी ठेवले होते. जसं काही मुली विकायला काढल्या होत्या. एखादा बाप जसा मुली विकायला जातो तसं त्या मुलींना त्यांच्या बापाने विकायला काढलं होतं. सगळा काही खर्च तुम्हीच करा, जसं पाहिजे तसं ठेवा, पण आमच्याकडे एक पैसासुद्धा मागू नका. एकदा घेऊन गेल्यानंतर त्यांना पुन्हा पाठवूसुद्धा नका. त्या काही वस्तू नव्हत्या, त्यांचासुद्धा जीव होता. त्या फक्त सावत्र होत्या. पण बाप तर हा सखाच होता. आई सावत्र होती, मग त्याला एवढंसुद्धा कळत नव्हतं का, यासुद्धा आपल्याच मुली आहेत. मुली दिसायला खूप छान असल्यामुळे त्यांना कोणीच नकार देऊ शकलं नाही आणि त्याचं खूप चांगल्या ठिकाणी दोघी बहिणींचं लग्न जमलं. सगळं काही खर्च नवरदेवाच्या लोकांनी केला. नवरीच्या लोकांनी फक्त जाऊन अक्षता अंगावरती टाकल्या, जेवले खावले आणि वऱ्हाड जाईपर्यंत मंडपात थांबले होते. एवढंच काम नवरीच्या लोकांनी केलं होतं. आई असूनसुद्धा तिच्या डोळ्यामध्ये आसवाचं एक टिपूसुद्धा दिसत नव्हतं. बहीण आणि भाऊ ते दोघे रडत होते, पण शेवटी ते सुद्धा सावत्रच होते. त्यांच्या मनामध्ये सावत्रपणाचा कुठलाही द्वेष मनामध्ये दिसत नव्हता. पण सावत्र आईच्या मनामध्ये नेहमीच त्यांच्याविषयी तिरस्कार हा दिसून येत होता. सावत्र आई कधीही सख्खी होऊ शकत नाही, ही सुद्धा खरीच गोष्ट आहे. आणि कधी ती आपल्या मुलांसारखा बापालासुद्धा होऊ देत नाही.
ते नेहमीच आपल्याविषयी परक्याची भूमिका त्यांच्या मनामध्ये भरवत असते. बापाने तरी मुलीची गुणवत्ता आपली म्हणूनच करायला पाहिजे होती. बाप सावत्र कधीच होऊ शकत नाही. बाप हा बापच असतो. पण कधी कधी बापसुद्धा आईचं ऐकून तो फोनसुद्धा करत नाही. एवढा तो परका होऊन जातो. त्याला त्याच्या बायकोची मुलं सखी वाटतात आणि दुसऱ्या बायकोची मुलं ही दुसऱ्याची वाटत असतात का? असा तो का करतो? तो त्याला खरंच समज नाही का? मी हे सर्व समाजातल्या सर्व बापांना विचारत आहे. बापाने फक्त बापासारखाच विचार करावा. सावत्र आईच्या विचाराने कधीच वागू नये. ज्या मुलांना तुम्ही जीव लावत नाही तीच मुलं तुमच्यासाठी धावून येतात. तुम्ही ज्या मुलांसाठी तुम्ही रात्रंदिवस कष्ट करता तीच मुलं तुम्हाला लाथाने, चपलाने, बुक्क्याने तुडवतात आणि तुम्हाला शिव्यागाळ्यासुद्धा करतात. हे तुम्हाला दिसत नाही का? कारण ही गोष्ट माझी स्वतःची आहे. माझीसुद्धा सावत्र आई आहे. तिनेसुद्धा माझ्या बापाला कधीच माझं होऊ दिलं नाही. तो मला फोनसुद्धा करू शकत नाही. मला फोन कधी करून विचारतसुद्धा नाही की बाळा तू कशी आहेस. सावत्र मुलांसाठी तो रात्रंदिवस कामधंदे करतो आणि मी फोन केल्यानंतर त्याचं नेहमीच हातपाय दुखत असतात. तो कधीच माझं बरं वाईट विचारत नाही, पण त्याचं रडगाणं नेहमी सांगत असतो. हा सावत्र आईचा ऐकणारा बाप असतो. तर मित्रांनो, ही कथा काल्पनिक नसून ती माझी स्वतःचीच आहे आणि हिचा कोणाशीही काहीही संबंध नाही आणि तो निव्वळ संबंध आल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. ही छोटीशी कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी Kiryansh real story या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवेज सेट करून ठेवा. धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन गोष्टीमध्ये. बाय बाय, नमस्कार.